जिल्ह्यातील राजकारणामुळे जालना नेहमीच चर्चेचा विषय राहिलाय. त्यातल्या त्यात लोकसभेच्या निकालानं सगळी गणितं बदलून टाकली आहेत. महाविकास आघाडीनं टाकलेले डाव असे बसलेत की महायुतीला आपलं दुखणं दाखवता येईना आणि सांगताही येईना. पण तरीही लोकसभेचे काहीच परिणाम विधानसभेवर होत नाही असं काही लोक म्हणतायत. आता अशात खरंच नेमकं कोणाचं पारडं जड असणार आणि महत्वाचं म्हणजे परतूरचं राजकारण कसं असणार ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. जालना जिल्ह्यातील परतूर विधानसभा मतदारसंघ विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांच्यामुळे भाजपसाठी महत्वाचा आणि प्रतिष्ठेचा बनला असल्याचं ऐकू येत आहे. परंपरेप्रमाणे युतीत ही जागा भाजपकडे तर आघाडीत काँग्रेसकडे असल्याचं बोललं जात आहे. पण आता सगळं राजकारण उलट फिरलेलं असल्यामुळे थेट लढत कोणाची कोणासोबत होईल हे नीट सांगता येत नाही. पण तरीही काँग्रेसच्या उमेदवारी लिस्टमध्ये टॉप असलेलं नाव म्हणजे कल्याण बोराडे. आता कल्याण बोराडे यांनी गेल्या महिनाभरापासून त्यांच्या जनकल्याण यात्रेदरम्यान निम्म्याहून जास्त मतदारसंघातील गावांना भेटी दिल्या. आता सगळ्यांनाच माहित आहे, राहुल गांधींच्या एकट्या भारत जोडो यात्रेमुळे मोदींचा चारशे पारचा आकडा तीनशे पारही गेला नाही. त्यामुळं परतूरमध्ये कल्याण बोराडेंच्या जनकल्याण यात्रेचाही असाच प्रभाव पडताना दिसतोय. अशातच त्यांनी शेतकऱ्यांच्या पीक विमा आणि शेतमालाला हमी भाव द्यावा यासाठी मोठं आंदोलनही केलं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात सध्या कल्याण बोराडे हा एकमेव चेहरा दिसतोय. एकीकडे कल्याण बोराडे यांनी शेतकऱ्यांच्या हमी भाव आणि अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान भरपाईसाठी केलेलं आंदोलन आणि दुसरीकडे सरसगट कर्जमाफीसाठी आवाज उठवला तो म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी. सोबतच परतूरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे दोन दिवस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे आणि संजय राऊत पाहणी करण्यासाठी आले होते. तिथंही कल्याण बोराडे हेच नाव ऐकलं. अशातच वारकरी संप्रदाय देखील कल्याण बोराडे यांच्याच पाठीशी असल्याचं पाहायला मिळतंय. आता अशा स्थितीत कल्याण बोराडे यांच्याच नावाची चर्चा सगळीकडे सुरू आहे. उच्च शिक्षित व्यक्तिमत्व, राजकीय विचारांचा वारसा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तरुणांशी त्यांची असलेली मैत्री, या सगळ्या गोष्टीमुळे मतदारसंघात आघाडीनं त्यांनाच संधी द्यावी अशी मागणी जोर धरत असल्याची चर्चा आहे. आपल्या मते आघाडीनं कल्याण बोराडे यांना संधी दिली तर लोणीकर यांचा पराभव किती मताने होऊ शकतो ते कमेंट्स वरून नक्की सांगा.